कॅन्टोन्मेंट प्राथमिक शाळेचा उपक्रम एक राखी वीर जवानांसाठी. देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र झटणारे भारतीय सैन्यातील वीर जवान हे आपल्या देशाचे खरे आधारस्तंभ असून त्यांचा त्याग आणि बलिदानातून आजच्या तरुण पिढीला एक आदर्श आणि प्रेरणा मिळते, असं प्रतिपादन कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांनी केलं. कॅन्टोन्मेंट प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्य दलातील प्रमुख बटालियन असलेल्या टेरिटोरियल 116 रेजिमेंटलमधील जवानांसाठी गेल्या 8 वर्षांपासून एक राखी वीर जवानांसाठी हा उपक्रम राबवला जातोय. शाळेतील विद्यार्थिनी स्वतःच्या हातानं राखी बनवतात आणि आपल्या हातानं जवानांना बांधतात. यावर्षीसुद्धा शाळेच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला असून यावेळी सर्वप्रथम कार्यक्रमाचं प्रास्ताविक PG Khandijod यांनी केलं. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थिनींनी लेहरा दो या देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केलं. त्यानंतर सर्व जवानांचं औक्षण करून विद्यार्थिनींनी स्वतःच्या हाताने बनवलेली राखी जवानांच्या हाताला बांधली. बालचिमुकल्यांच्या देशाच्या जवानांप्रती प्रेम बघून सैन्य दलातील सर्व अधिकारी, सैनिक भावूक झाले होते. यावेळी सैन्य दलातील commanding officer colonel Pramod Rawat, 2IC lieutenant colonel SK Ghule, lieutenant colonel Aditya Ghatge, major Shingare, Subhedar Ashok Kumar, Subhedar Rajaram Warungse, Naib Subhedar Sandeep Gawande, Subhedar Shrikrishna Nisal आणि अधिकारी, सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.